बोनी सुद्धा नाही. घरी काय काय हे केळ आहे, ते बी एकच केळ आहे. घरी काय खायचं? शेण खायचं का? त्यापेक्षा जनावराचा डॉक्टर घातला झाला असतं ते परवडलं असतं. हात घातला का आले पैसे. नुसतं गिऱ्हाईक आहे ना बा. गिऱ्हाईक आहे का नाही कुठं? गिऱ्हाईक बाहेर आहे काय दिसेना बा. गावात पैसे का टेन्शन वाढलं. तो बायको पळून गेली होती, बायको आणली धरून इकून तिकून त्या पैशापायी. पैसा लय वाईट आहे.
बघा एनर्जेटिक द्या.
पैसा असला तर बायको थांबत नाही तर जाईल पळून परत एखाद्या मागे. पहिले गेली होती तशी. जे आहे ते बरं आहे. या चला, टेन्शन झालं, बरं झालं.
ये. नमस्कार सर.
दरवाजा बंद करा.
कडे येऊन.
बसा सर तुम्ही त्या साईडने.
तुम्ही इकडनं बसा ना सर.
ओके.
सर तुमचे कामगार आहे का?
अहो सर नाही हो.
ते मला लग्नापासून सवय लागेल सर बोलायची. अख्खी कंपनीवाले त्यांना सर बोलते.
अच्छा अच्छा, बरं बरं. सर व्यवस्थित बसा.
हा, हो.
खाली त्याच्या ना रॉड आहे, घुसल तुमच्या.
अरे हा का?
हं. आणि जाड पण आहे बरं का.
अरे बाप.
हं. ऑपरेशन करून काढावं लागेल. हं.
सर आधी हे बघता का जरा आमचं प्रॉब्लेम?
चला, पेशंटचं नाव बोला.
काजल तोंडजोडे.
काजल तोंडजोडे. अच्छा, बरं. प्रॉब्लेम यांचा आहे की तुमचा?
मला तर वाटतं त्यांचाच आहे मग.
वाटल्याहून कसं काय होईल? आपल्याला चेक करावं लागेल ना.
मग पहा ना तुमचं तपासून.
बाप.
झालं झालं बोलून? बोलून झालं का?
हां.
झालं बोलून?
हो सर.
अच्छा.
एवढे हो हा काय करू राहिले तुम्ही?
कोणत्या?
काय लई एखादे आले काय?
आपण सरांशी बोलतोय, आपण दवाखान्यात आलेलो आहे.
तर मग नीट त्याला गावठी बी भाषा कळतच असेल ना. ते काय लई इंग्लंडवरून आले काय?
हे बघा सर असं आहे.
इंग्लंडवरून नाही बाई, मी लंडनवरून शिकून आलो आहे. मला सगळं लंडन ओळखतं. लंडनचा डॉक्टर आहे मी.
हां हां, ते चेहऱ्यावरून कळतंच तुमच्या.
गालपांडे तुम्हीच ना?
हं?
गालपांडे.
नाही नाही, घाले.
हा, गाले. ते बाबुरावचं मुळ्यात उपासलं तुम्ही ते.
स्वतः मी.
अरे बापरे!
खेचून काढलं.
हां, बरं ते आमचं जरा करता का?
म्हणजे मुळव्याधाचा त्रास आहे का तुम्हाला?
मुळे आताच नाही, आम्हाला लेकरं होती नाही.
मग? बस, सिम्पल. तुमचा तोच प्रॉब्लेम आहे.
तुमचा म्हणजे आमच्या दोघांचं एकच आहे ना?
का हे?
अहो नाही हो सर, तर ते नाही आहे ॲक्च्युली, तिच्यामध्येच काहीतरी अडचण आहे.
बरं, मला एक सांगा बाई, तुम्ही दोघं जण सेक्स करता?
अहो.
आता कोणी केले बिगर राहतं का? तुम्ही तुमच्या बायकोला करीत नाही का?
मी जेवढा प्रश्न विचारले तेवढ्यांचे उत्तर देण्याची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही इथं थांबा, नाही तर तुम्ही इथून जा.
नाही, करतो सर.
पण जे मी विचारतोय ते तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तयारी असेल तर थांबा, नाही तर गेट आउट.
हो नाही सर, असं नाही करू, आम्ही लांबून आलेलो आहे खूप.
100% रिझल्ट देणारा फक्त फक्त आणि फक्त घाले डॉक्टर इथं.
हो, आम्ही तुमचं नाव खूप ऐकलं सर आमच्या गावात.
लंडनला जाऊन शिक्षण घेतलं मी.
नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळेच आलो ना सर आम्ही एवढं लांबून.
मी जेवढं विचारतोय तेवढ्याच गोष्टीचं उत्तर द्यायचं काम करा.
नाही, आमच्या गावाला पण ना सर, ते केळेवाडी ना, तिथं खूप नाव आहे तुमचं.
लंडनचा डॉक्टर विचारा, कोणीही सांगेल तुम्हाला.
हां, ते विठ्ठल ते नाही का ते काका, त्यांनी सांगितलं आम्हाला.
अच्छा अच्छा, हा माहिती आहे म्हणते.
हां.
त्यांना मी 70व्या वर्षी गॅरंटी दिली होती तुम्हाला 100% मुलगा होईल.
हां. हां ना, त्यांना जुळे मुलं झाले ना 70 वर्षी.
हा.
आम्हाला पण काहीतरी द्या ना सर असं.
मग करतो मी, करतो.
आम्हाला एकटी 12 जरी झालं तरी चालते ना, आम्ही कंटाळणार नाही.
हे बघ बाई, मी जेव्हा प्रश्न विचारतो त्याचे उत्तर द्या.
बरोबर.
आलं लक्षात?
अहो, आम्ही प्रश्न उत्तर द्यायला नाही आलो इकडं, तपासायला आलो.
बाई, मला सगळ्या गोष्टी जाणून घेऊ दे.
तू आहे ना ॲडव्हान्सपणा करू नको, सरांना व्यवस्थित सांग. सर मला विचार, मी सांगतो.
तुम्ही दोघे जण संभोग करता का?
हां. अहो सर, करतो ना आम्ही.
करतात, बरोबर. बरं, संभोग करतात.
हां.
24 तासामध्ये किती वेळा करता?
12 तास, 24 मधले 12. अहो, 12 तास करतो सांगितलं ना.
किती राऊंड घेता? तास नाही, तास नाही, मी राऊंड विचारतो.
12 तासात. 12 तासात 12 घेतो.
हां.
हा.
खरं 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 सांग सरांना.
अहो, खरं खरं मग आता तुम्ही करते नाही का? तुमचं नाही कळत त्याला मी काय करू? 12 तासात 12 करीत ना तुम्ही.
हा. हा काय घोड्याच्या पोटचा आहे काय?
अहो सर, आता कसं सांगू तुम्हाला मी, ते ना असं रिस्पॉन्स देत नाही हो काही.
हं?
रिस्पॉन्स देत नाही काही.
यांना लागत आहे हा उची रिस्पॉन्स कुठून आणू ते? मला येतच नाही आवाज त्याचं एवढं एवढंच, आणि त्याच्यात काय रिस्पॉन्स येणार आहे?
एवढं एवढं.
अहो सर, असं काही पण बोलते का सरांसमोर?
बरं. काही ला हे बघ, हे बघ, ऐक.
मग सांगा बरं, तुमचं उठत का?
नाव काय तुझं?
हां, बोला.
नाव काय तुझं?
सर, विषय असा आहे ना, माझं नाव ना पोपटराव.
पोपटराव.
नुसता नावाचा पोपट आहे.
हम्म.
त्याला माही पेरू खायला नुसते तो म्हणतो कच्चे कच्चे, पपई सुद्धा खात नाही.
बाई, ही भांडण्याची जागा नाही. जेवढं विचारलं तेवढं उत्तर द्या, बाकी काहीच नाही. बरं.
अहो मग याला मग
12 12 24 तासात तुम्ही 12 बाई, 2 मिनिट थांब गं.
इकडं आहे का माझं डॉक्टर?
12 तासात तुम्ही 12, 24 तासामध्ये तुम्ही 12 वेळा करतात.
बरोबर.
बरोबर?
नाही, 12 तासच 12 वेळेस करतो, पण ते गळतच नाही.
ठीक आहे. म्हणजे?
काय माहिती कुठं जातो. मग कसे होतील लेकरं?
अरे लाजू नको, डॉक्टरला लाजायचं नसतं.
नाही सर, कसं आहे ना, नाही.
बोल बोल. म्हणजे तुझं तुझ्या विहिरीला पाणीच नाही का? तुझा मोटर पाणी फेकत नाही का?
अहो सर, कसं आहे ना, एवढं प्रेशर नाही का, नाही राहत कधी-कधी.
त्याच्या पाईपात पाणीच नाही.
हं?
पाईपातच पाणी नाही.
बाई, तू पाईप बदलून टाक.
हो सर, असं कसं बदलून टाकायचं?
मला तर लग्न करून पस्तावा झाला.
नाही नाही.
नाही, मी प्रयत्न करतो सर.
निसता निसता दिसायला पाईप लांबलच की, बाकी काहीच नाही त्याच्यात.
बाई, मी तर बसलोय, काय काळजी करण्याचं काम नाही. घाबरू नका, घाबरू नका.
अहो मग इयर पार कोरडी पडली ना.
बाई, तू घाबरू नको, मी आहे तुला, घाबरू नको. बरं, तुम्ही कार्यक्रम करतात पण तुमच्या पाईपामध्ये पाणी नसल्यामुळं तुमच्या पाईपामधला सगळ्याच्या सगळा क्षार बाहेर काढावा लागेल.
हां, कसं काय करणार सर?
तुझं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन?
हं.
छोटं म्हणजे लय मोठं करीत ते.
नाही नाही नाही.
फक्त म्हणायला छोटं राहत ती.
हे बघ.
हां.
हे बघ, ऐक.
तर बाबूरावचं असं केलं ना का रक्त भांबूळ झाला होता पार.
अरे बापरे!
हे बघ, हे बघ. काय टेन्शन नको घेऊ तू.
हां, हां.
हे बघ.
हं.
तुला मेडिकलच्या भाषेत समजून सांगतो. हं? ऐक.
हं, हं.
हे बघ.
हां.
इथून तुझी लघवी होते.
हां.
इथूनच तुझा जो हा पाईप आहे, हा पाईप तुझा चॉकअप आहे.
हं, हं, हं. हां.
याच्यामध्ये छोटीशी सलाईनची नळी घालून,
हां.
काळजी नको, त्याच्यामध्ये सूर्यप्रकाशचं तेल ओतावं लागेल.
मधी? अहो सर, असं असं नका करू सर, काही झालं मग.
मी कशाला बसलोय? मी कशाला बसलोय? अजिबात काळजी करू नको. याच्यामध्ये सूर्यप्रकाशचं तेल होतो, काही आग होणार नाही, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. टेन्शन घेऊ नको. याच्यामध्ये इथून आम्ही इंजेक्शन सोडत राहतो, त्याच्यामुळे तुला काहीच त्रास होणार नाही.
हां. अहो सर, मला ऐकूनच कसं तरी होऊ राहिलं हो सर.
असं होतं. किडनी स्टोनचं ऑपरेशन आहे, ते इथूनच करता बाबा.
इथून?
हो, इथूनच करता.
अहो हा पण
ते तर किडनीपर्यंत नेता. तुला फक्त किती एवढंच ना?
तुला फक्त एवढीच नाही घालते.
अहो एवढं राहतं का कधी? एवढं?
मग तिला माहिती आहे बाबा.
एवढं?
हा, केवढे मग मला कसं काही होत नाही.
काय काय हे बघ, तू लाजू नको. तुला मी त्याच्या पण आपल्याकडे दवा आहे, औषध आहे आपल्याकडे, टेन्शन घेऊ नको. मी आहे ना.
तुम्हाला सांगते डॉक्टर, 3 वर्षाच्या पोराची नुन्नी तरी चांगली त्यांच्यापेक्षा.
तू टेन्शन घेऊ नको, मी आहे. हे बघ, तू काय कर, उकळीचं पाणी करायचं.
हां. उकळायचं पाणी, उकळतं पाणी.
एक बाजूला चहा ठेव, एक बाजूला पाणी ठेव.
हां.
गॅस सारखाच ठेव.
हां.
पाण्याला उकळी आली का, हं?
हां. हां.
तुझं जे असं ते बुडवायचं.
हं. हं. हां.
तू टन्नाट उड्या हाणशील, जेवढा तू नाचशील.
हां.
एकदा का तुझं त्या तापेल पाण्यात केळं बुडवलं,
हां.
उकळीच्या पाण्यात, का तू जेवढं नाचायचं नुसतं नाचायचं, थैया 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 थैया.
अहो सर, ते राहील का उकळत्या पाण्यामध्ये? ते पार रताळं होऊन जाईल ना, जसं रताळं उकडतो तसं.
ऐक, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, बरोबर. त्यानंतर त्यानंतर त्याला सूर्यप्रकाशच्या तेलनी याला मालिश करायला लाव. हे बघ बाई, ऐक, हे बघ, असं असं रगडायचं, असं रगडायचं आणि थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं मिरची पावडर
अहो सर.
हं.
त्याच्यावरती असं लावून आणि असं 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 रगडायचं.
जसं आपण मक्काच्या कणसाला लावितो तसं.
बरोबर, अगदी बरोबर.
हां.
आणि परत परत उकळीचं पाणी घ्यायचं.
हं.
परत नंतर हा केळ बुडवणार नाही दुसऱ्या टायमाला, दुसऱ्या टायमाला
लिंबाचा रस.
तू मीठ फक्त टाक. दुसरी प्रोसेस जी आहे, दुसरी प्रोसेस जी आहे ना, ती याला बांधून करावं लागेल.
म्हणजे?
तुला सांगतो मी, ऐक बाय, हा करून देणार नाही म्हणून तुला सांगतो गपचिप मी. वर दोरी बांधायची
हं.
आणि जे पुढचं बोंड आहे, हे बघ, हे बघ, हे जे बोंड आहे याला फास द्यायचा.
हं.
हं? याला फास देऊन दोरीवरती बांधायचे.
हं. पंख्याला बांधले चालेल का?
पंख्याला नको बांधू.
मग?
कमीत कमी 4 तास, एक महिनाभर तुला करावं लागेल.
हं. हं. रोजचं? तो घरी येईन का पण?
हं?
घरी येईन असं केलं?
नाही, घरातून आणलं द्यायचं नाही.
हं.
दादा,
हां.
तुझा जो प्रॉब्लेम आहे,
हां.
तुझं एवढं आहे ना, एवढं होईल.
हां. अहो पण सर, एवढी मोठी प्रोसेस नाही हो, भयानक परिस्थिती होती.
काहीच नाही, तू फक्त एकदा बुडव.
नाही हो सर, मी हात जोडतोय.
एक बाजूला चहा ठेव, एक बाजूला पाणी ठेव, बुडव एकदा उकळत्या पाण्यात, असा नुसता बुडव. तुला सांगतो डायरेक्ट तो प्रॉब्लेम सॉल्वच.
अहो अहो समजा आता एवढं आहे ते अजून एवढं होऊन गेलं मग, अजून छोटं होऊन गेलं मग.
हं?
लांब होईल ना मग.
माझं कापून देईल मी.
असं.
असं जर घडलं ना, तुला सांगतो, माझं माझ्या हाताने असं चर्रकन दिवशी कापून देईल तो तोंडात.
हां. अहो नाही सर.
तोंडात?
हं?
तोंडात?
म्हणजे हातात.
आता.
अहो ती जरा भयानक परिस्थिती होती मला ते.
म्हणजे आम्ही डॉक्टर आहे का काढायला बसलोय आम्ही इथं?
अहो अहो ते ऐकलंच.
काय?
हं?
काय?
बरोबर आहे ना मग हे आमच्या.
काय काढायला?
अगं बाई, केस पेपर काढायला बसलोय का मी असं म्हणतोय.
पण तू ऐक का, ते किती भयानक परिस्थिती आहे.
करून पाहू, करून पाहू. लेकरं लागत आहे ना, मग कसे चटा चटा लेकरं होते ते तुम्हीच पहा मग.
करून
हा.
बरं बाई, हे बघ, त्याचं झालं आता. तू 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 शांत बस, तुझं काम झालेलं आहे, तू शांत बस. मला बाईशी बाईशी बोलते मला बाई.
मा सांगा. हम्म. याचं काय?
एवढी साईज आहे का?
म्हैस बीस वाटलं का डॉक्टर मी तुम्हाला?
मग मग
हा. एवढीच आहे.
एवढी?
हा.
एवढी आहे?
हा.
आणि याचं जे केळ आहे ते कुठं येतं?
मध्ये जातो.
नाही नाही, तुला काही फील होतं का नाही थोडंफार?
नाही ना, तोच तर मेन प्रॉब्लेम आहे ना.
बाई, तुला चेक करावं लागेल.
हम्म.
तुला चेक करावं लागेल.
मला.
मग करा ना. हा.
तुझं केळं हातात धरलं का?
नाडी धरा ना.
थांब, याचं केळं हातात धरलं. हं.
मै नाडी धरून पहा.
अहो अहो मग आता ते झोपेल ना.
लागलं का नाही हाताला?
बाई, तुला चेक करावं लागेल. तुझ्या नवऱ्या देखत मी नाही चेक करू शकत.
मग धरा ना नाडी.
आपल्याला लांबी रुंदी सगळं बघावं लागेल.
बरं ठीक आहे.
आपलं काम एकदम शार्प असतं. आता यांचं कसं आहे, यांचा दंडोक आहे, डायरेक्ट हात घातला आणि धरला, तसं तो सापडावा लागत. आणि एक तर अंधार राहतो, तुला सांगतो. आणि ये बाय, तुला सांगतो, तुझं फॉरेस्टमधलं जे जंगल आहे त्याची तोड व्हायला असेल तर चेक करेल मी, नाही तर नाही करणार.
नाही तोडील ना.
जंगल तोड झालेली ना, मग काय हरकत. मी हिला चेक करून येतो, इथंच बस, मागं मागे येऊ नको,
हां. हो या. नाही सर, नाही.
नाही तर तुला इथंच प्रोसेस करेल मी.
त्याला लपून लपून पाहायची लय सवय.
हो
हा चल तिकडे, तर आहे ना आपल्याकडे दरवाजा.
सर, थोडं काळजी घ्या. मला एकच बायको.
हां हां, व्यवस्थित करतो मी, काय अडचण नाही.
सर हो, तुम्ही केलं का चेक?
हा.
तुम्ही चेक करायला गेले होते का उपटायला गेले होते? कांदे उपटायला गेले होते, एवढं घाम कसं आला सर तुम्हाला? तुला पण असं काय आलं, केस बीस काय आलं?
काय झालं?
तू असं मग पांगले.
पांगले का? घरी आरशात पाहून विचारावं लागतील.
पदर कुठे गेला, काय गेलं?
<laughs> इंजेक्शन दिलं ना, तुम्हाला माहिती आहे मी घाबरते इंजेक्शनला.
हे बघ बघ, बाईचा तुझा तरी छोटा प्रॉब्लेम आहे, बाईचा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
एक महिनाभर ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
कायची? घेईन ना मी, महिना काय 2 महिने घेईन.
पोरगं व्हायसाठी जागा लागती मोठी.
हां.
हिची जागा आहे बारीक.
बरोबर. मग आता
मोठी करावं लागेल ती दरवेळेस.
मग त्याला काय प्रोसेस आहे?
प्रोसेस काय नाही, हाताचा पंजा घातला का केलं करायची मोठी, सॉर्ट आउट.
हा, मग ते आम्ही घरी करत जाऊ ना. घरी.
त्या डॉक्टरच्याच हाताने करावं लागेल, त्याला चांगलं येत असेल डॉक्टरला.
फाडून टाकशील.
हा.
फाडून टाकशील, फाडून. तू काय
त्याला अंदाज राहतो ना कसं करायचं काय करायचं ते.
येडावला काय? तू काय जनावर बिनावर समजतो काय? अरे तुझ्या डोक्याच्या बाहेरचं खेळतो. हे बघ बाई,
हम्म.
तुला ना ही बाई जी जागा आहे ना मोठी करावं लागेल आणि ती मोठी अशी एका दिवसात होणार नाही.
हम्म.
एक महिन्याची ट्रीटमेंट आहे.
चालेल ना, मी येईन, काय अडचण नाही.
हं? या हाताचा गुण आहे, म्हणजे तुला डिलिव्हरी
चालेल. हात घाला नाही तर अख्खं मुंडकं घाला तुम्ही, मला काय अडचण नाही.
काय अडचण नाही, चालेल.
सर, पण मग नेमकं हातच घाला पाहिजे, अजून काय घालशाल तुम्ही?
नाही.
आणि बाईसाठी ना, बाईसाठी आपल्याकडं आजची फी तुला माफ आहे.
हं. हां.
फी माफ.
का बरं?
आनंदाची गोष्ट आहे ना.
आणि हे बघ बाई,
तुम्ही चौकशी काय करू राहिले?
हे बाई, ही जी केळ आहे या हातात धर, जेवढं तुला सहन होईल तेवढं रोज वापरीत आहे.
हम्म. हम्म. खायचं का?
हं?
खायचं?
नाही नाही, खायसाठी नाही देऊ राहिलो तुला,
मी मोडूनच खात राहते केळ.
तुझी जागा वाढवायसाठी दिलं तुला ते.
असली का नकली ते?
हं?
असली का नकली?
नकली त्याच्यात मोटर आहे मध्ये,
हा का?
अशी असं करते व्हायब्रेशन होतं ते ना.
हा ऑपरेशन होतं का?
रात्री झोपताना घालून घ्यायचं, सकाळी उठताना काढून टाकायचं.
ते अडकलं मग मध्ये.
हां,
अडकलं मग.
ते काय कुत्रं बित्र आहे का अडकायला?
त्याला मोटर आहे ना, त्याला मोटर आहे, ते अडकतच हे बा एवढंच जातं ते, हे बा एवढंच माहीत जातं.
हां. हां.
जास्त गेलं मग त्याला दोन घुंगरं लावायचे होते तुम्ही.
तर काही गरज नाही करायची. हे बाय, भाभी को केला तो भाभीचं केलं होतं, भाभीसाठी आणलं होतं, पण देतो मी यांना.
अच्छा, स्पेशल. हां, हां. पण मग सर ते
बरं झालं. याचे किती द्यायचे मग?
काहीच नको देऊ, काहीच नको.
फुकट वाटत आहे तुम्ही केळं?
तुला फ्री आज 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 तुला स्कीममध्ये दिलं तुला.
सर, मग माझ्यासाठी पण काही आंबे, पपई वगैरे आहे का?
हं? तुमच्यासाठी का?
हां.
तुझ्यासाठी उद्या येतो.
त्या पोपटाला फक्त पेरू द्या खायला, पेरू ते खात नाही देण्यावर.
उद्या देतो तुला मी.
पण मग सर, ती जागा आहे असं खूप अशी डायरेक्ट मोठी नाही होणार ना?
पण ते
ते तुम्ही ते प्रोसेस.
काय काळजी नको, तू फक्त तेवढं घरी गेल्यानंतर उकळीचं पाणी ठेव.
मी करीते ते सगळं, मी करीते, माझ्या ना ते.
नाही.
तुझ्या पोपटाची चोच बुडव,
हां.
मी डुबीन, ते नाही डुबली ना तर धरून डुबीन मी.
धरून डुबायचं काम तू कर बाई.
हा.
शाबाश, त्याला म्हणते काम.
अहो पण सर, ते चोच.
आणि बाहेर आल्याबरोबर पहिलं मीठ, मिरची आणि सूर्यफुलाचं तेल.
हा, मीठ, मिरची, सूर्यप्रकाशचं तेल.
हे बघ एवढे एवढे.
बरं, याच्या व्यतिरिक्त काही उपाय आहे का?
हे बघ.
सर?
बस ना, त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं करून पाहू.
हो.
मी एक उपाय
लेकरं होती ना आपल्याला. चल लवकर चला, घरी इलाज करायचा आहे, पटकन चला.
मी एक उपाय सांगितला त्यांना.
सर.
करीत आता लगेच तापायला ठेवते मी पाणी.
पाणी तापायला ठेवून पहिले कर.
हा, काही चुकलं तर फोन करून विचारी, नंबर आहे याची.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
बरं बरं.
आता कसं हाताला डोळे आणायचं नाही हं? म्हणजे याचं शेंगुळं काम नाही केलं ना तर बाई माझ्या हाताखाली तरी येईल. सूर्यप्रकाशचं तेल याला वाचल्यावर कळेल काय राहतं. तिला मी काही सांगितलं नाही मुद्दाम. तिच्या हात नाही, तिच्या पायात घालून देतो आता पुढच्या वेळेस. चला, आता जेवण करायला टाईम झाला.